नमस्कार. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट, कालच लातूरच्या प्रतीक्षा काळे या UPSC forest डिपार्टमेंटमध्ये भारतात दुसऱ्या क्रमांकाचं यश प्राप्त केलं. कर्मधर्म संयोगानं योगायोगानं त्या मतदानासाठी लातूरला आल्या होत्या आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये मेळघाट येथे त्या सध्या सेवेत आहेत. तर मुलं घाबरतात, मुलं प्रचंड बॉदरेशन घेतात आणि काही खरं नाही, सायकोलॉजिकली प्रिपेड होत नाहीत. तर या दृष्टिकोनातून आपण जाणून घेऊया त्यांचे अनुभवाचे बोध. नमस्कार ताई.
नमस्कार.
Marathwada Neta फेसबुक, दैनिक आणि यूट्यूबच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
Thank you.
आपण जंगल, फॉरेस्ट म्हणजे जंगल आणि MPSC मध्ये ही सेकंड क्रमांकात आलात, तर तुम्हाला हे यश घेत असताना, मिळवत असताना तुम्ही काही कोचिंग वगैरे केलं होतं का?
मी माझ्या MPSCच्या पण आणि UPSCच्या पण या प्रवासामध्ये पूर्ण सेल्फ स्टडी केलेला आहे. मी कोचिंगसाठी कधीही गेले नव्हते, त्यामुळं हा सेल्फ स्टडी आणि सेल्फ प्लॅन करून केलेला अभ्यास आहे.
आता हे सर्व करत असताना एकीकडं जॉब आणि जॉब करत करत UP काही मुलं वर्ष वर्ष घालतात पण त्यांना यश मिळत नाही, आणि आपण MPSC साठी कोच म्हणून किंवा गाईड म्हणून कुठले बुक्स रेफर केले का, इंटरनेटच्या माध्यमातून नेमकं काय केलं?
तर माझा हा नेहमी UPSCचा प्रवास राहिलेला आहे. मी नेहमी UPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन तसंच इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन यासाठी तयारी केली होती. दरम्यान मी 2018ला इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस जी आज मी माझा रिझल्ट आलेला आहे त्यामध्ये तेव्हा देखील मी मेन्सला होते आणि मेन्स क्रॅक करून मला इंटरव्ह्यूचा कॉल देखील आलेला होता. पण त्याच दरम्यान मला असं वाटलं की या सगळ्या वेळखाऊ प्रोसेसेस आहेत, त्याचबरोबर जर ज्या क्षेत्रात मला काम करायचं आहे त्यातल्या इतर कोणत्या पोस्टवर प्रयत्न करून जर मी मिळवू शकत असेल तर म्हणून मी महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन दिली होती 2018ची आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट म्हणून, म्हणजे महाराष्ट्रातली फॉरेस्ट डिपार्टमेंटमधली क्लास 1 पोस्ट. तर या दोघांच्या मागची भावना हीच होती की सेल्फ स्टडीमध्ये मी जे रिसोर्सेस होते, जे डिमांड ज्या क्वेश्चन्सची असते त्यानुसार जे प्रचलित असे रिसोर्सेस आहेत, जे बुक्स आहेत ते वापरले होते. माझा पूर्वीपासून UPSCच्या एक्झामचा अभ्यास असल्यामुळं त्याचा मला बराच फायदा माझ्या MPSCची एक्झाम क्रॅक करण्यासाठी झाला. आणि त्यानंतर जसं आपण म्हणालात, आज यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओज अवेलेबल असतात, म्हणजे कोणतीही एखादी छोटी कॉन्सेप्ट समजून घ्यायची असेल तर यूट्यूब आपल्या हाताशी असतं. तर मला असं वाटतं या पूर्ण तयारीमध्ये UPSCच्या आणि MPSCच्या देखील मी यूट्यूबच्या या छोट्या छोट्या व्हिडिओचा तसेच जे प्रचलित पुस्तकं आहे त्यांचा वापर केलेला आहे. यामध्ये मी ॲडिशन करू शकते की बरेच सहकारी या संबंधित परीक्षांची तयारी करत असतात, त्यांनी देखील त्यांच्या काय स्ट्रॅटेजीज होत्या, ट्रिक्स होत्या, ह्या याचाही याबाबतही डिस्कस करून आपण चांगला अभ्यास करू शकतो.
MPSCला आपण अभ्यास करत असताना साधारणतः किती तास अभ्यास करत होतात आणि UPSCला तुम्हाला आणखीन किती तास अभ्यास करावा लागत होता?
जसं मी म्हणाले, माझा पूर्वीपासून UPSCचाच अभ्यास होता. तर मला असं वाटते जेव्हा मी वर्किंग नव्हते, जॉबमध्ये नव्हते, तेव्हा मी दिवसाचा 10 ते 12 तास वेळ अभ्यासाला द्यायचे, किंबहुना त्यापेक्षा जास्तही जेव्हा परीक्षा जवळ आलेली असते. त्यामुळं त्याचा मला डायरेक्ट फायदा MPSCला झाला. सो मला असं वाटते ते एक कोरिलेशन आहे. आणि आता जेव्हा मी जॉबमध्ये आले तेव्हा माझ्यासाठी टाईम मॅनेजमेंट बरंच चॅलेंजिंग होतं, कारण मला माझ्या ऑफिसचे आवर्स असायचे, माझा फॉरेस्ट खात्यातला जॉब असल्यामुळं आम्हाला फील्डचे बरेच रिस्पॉन्सिबिलिटीज असायच्या. तर त्यामध्ये मी माझ्या दोन्हीही गोष्टी म्हणजे ऑफिसचा वेळ बॅलन्स करून कधी कधी खूप कमी वेळ मिळायचा माझ्या अभ्यासासाठी, तर मी हे दोन्ही बॅलन्स करायचे. कधी फक्त 1-2 तास अभ्यास व्हायचा, कधी काही व्हायचा नाही. आणि सुट्टीचा दिवस प्लस रिकामा वेळ हा मी माझ्या पूर्ण अभ्यासासाठी लावलेला आहे.
आता मनोरंजन, खेळ, संगीत, गीत यामध्ये तुम्हाला काही हॉबीज आहेत का?
हो, मला हॉबीजमध्ये माझं विशेषतः रीडिंग आणि रायटिंग, मला पुस्तकं वाचायला आवडतात आणि त्याचबरोबर मी माझे ऑब्झर्वेशन्स लिहिते. माझ्या UPSCच्या हॉबीजमध्ये सुद्धा तेच मेन्शन्ड आहे की मला वेगवेगळ्या एक्सपिरियन्सेसचे ऑब्झर्वेशन ओरिएंटेड माझे रिफ्लेक्टिव्ह रायटिंगवर मी बऱ्यापैकी माझा आर्टिकल्स आहेत. सो या दोन्ही गोष्टींकडे माझा भर असायचा. आणि कधी जेव्हा आपल्याला एक विरंगुळा म्हणून माझी सर्व्हिसच अशी आहे की जंगलात जाणं हा देखील एक विरंगुळा आहे, त्यामुळं मी ते एक लकी फॅक्टर समजते की जेव्हा बोर होईल तेव्हा काम हा देखील आमच्यासाठी विरंगुळा असू शकतो.
आता आपण जॉबचे अनुभव कथन करत असताना म्हणजे कुठल्या अँगलनं ते कथन करता किंवा ज्यांना पुढे परीक्षा द्यायची त्यांना काय सांगू इच्छिता?
मी या बाबतीत माझे काही जे माझे अनुभव आहेत त्यावरून माझे काही सजेशन्स मला आपल्यासोबत शेअर करायला आवडतील. मला असं वाटतं की आज स्पर्धा परीक्षांकडं खूप लोकांचा एक ओढा वाढलेला आहे, कदाचित त्याचा टक्का वाढलेला असेल, त्या बाबतीत आपण अधिक चांगलं विश्लेषण करू शकाल. त्यामध्ये मला असं वाटतं की या गोष्टीला आपल्याला सामाजिक तसंच वैयक्तिक स्तरावर बघावं लागेल. सामाजिक स्तरावर यासाठी म्हणेन कारण टक्का वाढण्यामध्ये कुठेतरी याच्यात समाजाचा रोल आहे. आपण सगळ्यांनी अधिकारी वर्गाला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे.
त्याला दिलेलं महत्त्व योग्य आहे, पण त्याच वेळी आपण इतर सर्व गोष्टींना निग्लेक्ट करत आहोत. म्हणजे कोणीही त्याच्याकडे जर एखादं चांगलं स्किल असेल तर ते डेव्हलप करून त्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो असं मला वाटतं. आणि त्यांना आपण जर सपोर्ट केलं तर ते क्षेत्र देखील विकसित होतील. फॉर एक्झाम्पल, आपण आर्टिस्ट घ्या, त्यांना आपण सपोर्ट करू शकतो, ते डेव्हलप होऊ शकतील. कारण आर्ट, एक कुठलीही आर्ट ही जागतिक स्तरावर देखील घेतली जाऊ शकते, पण कुठंतरी समाजाचा त्याला असलेला पाठिंबा कमी पडतो. म्हणजे आपण प्रत्येकाला म्हणतो की एवढा अभ्यास करून कलेक्टर व्हायचंय का, त्यामुळे त्याला आपण बेंचमार्क मांडलेला आहे असं मला वाटतं. म्हणून समाज म्हणून आपण जेवढं महत्त्व त्याला देतो तसं दुसऱ्या गोष्टींनाही द्यावं असं मला वाटतं, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत ते देखील त्यांच्या सुप्त गुणांचा विकास करू शकतील आणि प्रत्येक जण स्पर्धा परीक्षेकडे वळणार नाही. आणि वैयक्तिक स्तरावर मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाचे काही स्किल्स असतात. कोणाला अभ्यास करायला आवडेल, कोणाला काम करायला आवडेल, कोणाचा आणखी काहीतरी, जसं तुम्ही म्हणाला छंद असतील. बऱ्याचदा असं होतं की फक्त कोणीतरी म्हणतंय म्हणून एखादी गोष्ट आपण करतो आणि अशा गोष्टी आपण किती वेळ करू शकणार आहेत? 1 वर्ष, 2 वर्ष, एक परीक्षा, 2 परीक्षा, त्याच्यानंतर आपण नाराज होणार, हताश होणार आणि आपल्याला असं वाटणार की मी हेही करू शकत नाही आणि तेच आपण सगळ्या क्षेत्रांवर लावून टाकणार की मला काहीच जमत नाही. याच्यामुळे आपलं ह्युमन रिसोर्स वेस्ट होतंय. त्यात मी असं म्हणेन की आपल्या कलागुणांना तर वाव द्यावाच आणि स्पर्धा परीक्षांचाही अटेम्प्ट द्यायला प्रयत्न करायला हरकत नाही, पण तो कितीही वेळ चालू आहे हे योग्य नाही. आपल्याला कुठं थांबायचं हे माहीत असलं पाहिजे. ज्यांना तयारी करायची त्यांनी करावी, पण दुसऱ्या सगळ्या गोष्टींना न्याय देऊन. त्यामुळे मी असं म्हणेल विद्यार्थ्यांना की तयारी करा, पण योग्य क्षेत्र निवडा आणि कोणतंही क्षेत्र निवडलं तर त्यात वावगं असं काहीच नाही असं माझं पर्सनल मत आहे. फक्त जे क्षेत्र निवडाल त्याच्यामध्ये तुम्ही बेस्ट द्याल हे तुमचं टार्गेट असावं.
आजकाल UPSC MPSC कडं जाण्याचा कल वाढत आहे. त्यामागचं मॅक्झिमम मुलांचं एक स्टेटस म्हणून किंवा राष्ट्रभक्ती म्हणून किंवा I want to do something creative म्हणून. तर तुम्ही आता योगायोगानं एक अधिकारी म्हणून आहातच, तर तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
मला असं वाटतं की आपण अधिकारी वर्गाचा फक्त प्रिव्हिलेजेसचा पार्ट बघतो, म्हणजे त्यांना काय काय मिळतं, स्टेटस कसं आहे, लोक त्यांना किती ओळखतात, पण याच्या मागे एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी देखील असते आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळताना, ज्याला आपण जबाबदारी म्हणतो, आपल्याला बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. म्हणजे मला असं वाटतं की एखाद्या प्रत्येकानं प्रयत्न करताना बघावं एखाद्या अधिकाऱ्याचं जीवन खरंच कसं असतं, डेली लाईफ कसं असतं, ते खूप रिस्पॉन्सिबिलिटीजनं भरलेलं असतं आणि त्या रिस्पॉन्सिबिलिटीज खूप काही मागतात आपल्याकडून. त्याच्यामध्ये त्या वेळ मागतात, त्याच्यामध्ये तुम्हाला फॅमिलीला कॉम्प्रोमाइज करावं लागतं कधी कधी आणि इतरही सगळ्या गोष्टी आल्या. तर मला असं वाटतं या दोन्ही गोष्टींचा विचार करून आपण हे क्षेत्र निवडावं. कारण फक्त दिसणारे जे आपण म्हणतो की लाल दिव्याची गाडी, सगळेजण सल्यूट करतात, खूप सारं मोठं घर असतं, ह्या गोष्टी फक्त मी असं म्हणेल की ह्या फक्त तुम्हाला अनुभवायला मिळतात, पण खरं काम करताना रिस्पॉन्सिबिलिटीज खूप मोठ्या असतात. तर फक्त एक आंधळेपणानं एक गोष्ट बघून दुसरी गोष्ट तशीच काढून टाकणं हे योग्य नाही. या दोन्ही गोष्टी बघाव्यात आणि आपण त्या रिस्पॉन्सिबिलिटीजसाठी तयार आहोत का हे बघावं. देशसेवा ही करायचीच आहे आणि ती तुम्ही कोणत्याही फॉर्ममध्ये करू शकता. त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं मी वनसेवा निवडली आहे त्यासाठी, पण त्यामध्ये मी जसं म्हणते की आता या सेवेमध्ये मी ऑलरेडी आहे, मी असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट म्हणून काम करत आहे. तर आमच्या ड्युटीजमध्ये आम्हाला कधीही जंगलात जावं लागतं. जसं तुम्ही आधीही मेन्शन केलं की भीती आणि कसं वाटत असेल, तर मला असं वाटतं ज्या गोष्टींबाबतीत आपल्याला माहिती नसते त्याबाबत आपल्याला भीती असते. आपण जेव्हा जंगलात जाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की निसर्ग ही एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला खूप लवकर आपलंसं करून घेते. त्यामुळे त्याबाबतचं शिक्षण वाढावं असं मी म्हणेल. दुसरी गोष्ट, या सेवेमध्ये आज जसं आपण बघतोय की सिंपल जीवन जगण्यासाठी सुद्धा पहिल्यांदा गरज आहे ते निसर्ग व्यवस्थित असण्याची. आणि त्या दृष्टीनं बघायला गेल्यानंतर तो निसर्ग व्यवस्थित असावा, जंगल व्यवस्थित असावे, यासाठी ही सर्व्हिस खूप मोठं योगदान देते. तर या सगळ्या गोष्टींचा आणि माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवांवरून मी असं सांगेल, सेवा करा, देशसेवेसाठी वेगवेगळे मार्ग निवडा, भीती न बाळगता कुठल्याही क्षेत्रात जाण्याचं धाडस दाखवा, परंतु धाडस दाखवताना आंधळेपणे नसावा. त्याच्यामध्ये एक व्यवस्थित व्यवस्थित विचार करून आपला, आपल्या आर्थिक गरजांचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्याला आतापर्यंत झालेल्या एका शैक्षणिक जडणघडणीचा, या सगळ्या गोष्टींचा त्यात वाटा असावा.
आता फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आपण पाहतो की ड्रायव्हिंग आली पाहिजे, हिंस्त्र पशु असतात, हत्यार ज्याला म्हणजे बंदूक चालवणं वगैरे हे कॉमन. तर तुम्हाला हे अनुभव काही आले का की तुम्ही निघालात, समजा तुम्ही ड्रायव्हिंग करत आहात, समोरून वाघ आला किंवा एखादा अनोळखी पशु आला, कधी कधी भीती वाटते का? म्हणजे किंवा जंगलामध्ये आपण आपले क्वार्टर्स तर जंगलातच असतात, मग हिंस्त्र पशुचा आवाज वगैरे याचा काही त्रास कधी झाला किंवा भीती कधी वाटली का?
मी असं म्हणेन की आम्हाला या सगळ्या गोष्टींसाठी ट्रेन केलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं की काय कसं आहे. आम्ही देखील एक सामान्य माणूस घाबरलोच म्हणून घाबरलोच असतो, पण आता आम्ही ट्रेंड असल्यामुळं आमच्या मनात ती भीती नाही, कारण आम्हाला त्याबाबतची माहिती आहे. आम्ही आता एक पद्धतीनं माहितीने भरलेलो आहोत. आम्हाला माहिती आहे की कोणताच प्राणी विनाकारण कोणावरही हमला करत नाही. आपण जोपर्यंत त्याला डिवचत नाही किंवा एखादी मादी तिच्या पिलांबरोबर आहे तर संरक्षणापोटी ती आपल्यावर हमला करते. तर अशा पद्धतीचे बरेच नियम आम्हाला माहिती आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की भीती नसते, हो, पण त्याचबरोबर जाणीव असते की आपण जंगलात जात आहेत, आता काय असू शकतं. आम्ही जनरली एकटे कधीच जंगलात जात नाही. एक 2 ते 3 माणसांचा चमू हा जनरलीच म्हणजे कुठल्याही कंडिशनमध्ये जंगलात जातो, कारण एकाला काही झालं तर दुसरा वाचवायला असलं पाहिजे, एक बडी सिस्टीम आपण त्याला म्हणतो. तर त्यामुळं मला असं वाटतं भीतीचं काही कारण नसतं. आणि मला असं वाटतं की जनमानसातली पण ती भीती काढणं हे देखील आमचं काम आहे. सध्या मी महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या पब्लिसिटी कमिटीची मेंबर होते.
तर त्या दृष्टीने आम्ही तोच प्रयत्न करत आहोत की निसर्गाबाबतचं, जंगलाबाबतचं, प्राण्यांबाबतचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचावं, जेणेकरून भीती कमी होईल आणि त्याबद्दलचं प्रेम, आपण जे म्हणतो, आपल्याला संविधानात पण सांगितलेलं आहे की प्राण्यांप्रती एक करुणा असावी, तर या गोष्टींची वाढ होण्यासाठी आम्हीही प्रयत्नशील आहोत.
आता योगायोगानं पब्लिसिटी डिपार्टमेंट तुमच्याकडे होतं, तर तुम्ही पब्लिसिटी करत असताना आर्टिकल्स असतील, इंटरव्ह्यूज असतील, लोकांना फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काय गोष्टी सांगाव्याशा वाटल्या किंवा तुमचं कोणतं आर्टिकल तुम्हाला ही खूप शुभेच्छाचा वर्षाव किंवा असं कसं म्हणणारं कधी काही अनुभव आले का?
हो, आता पब्लिसिटीच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी म्हणेल की अतिपरिचयात अवज्ञा असं होतं निसर्गाबाबतीत. आपल्याला झाडं दिसतात असं काही नवीन वाटत नाही, हवा आहे नवीन वाटत नाही, पाणी आहे नवीन वाटत नाही, पण हे सगळं लिमिटेड रिसोर्सेस आहेत एका दृष्टीनं बघायला गेलं तर. कारण जर पोल्यूट झाली तर त्या म्हणजे जर प्रदूषण झालं तर त्या हवेमुळे आपल्याला त्रासच होणार आहे, पाणी कमी झालं तर आपल्याला त्रासच होणार आहे. तर आम्ही ही गोष्ट टॅकल करण्याचा प्रयत्न करतोय की लोकांना त्या दृष्टीनं निसर्गाच्या जवळ नेण्याचा, की आपण हे सगळं कसंही वापरून चालणार नाही, आपल्याला या सगळ्यांच्या प्रती एक जबाबदारीची जाणीव असली पाहिजे की आपल्याला पाणी लिमिटेड जसं पाहिजे कमी प्रमाणामध्ये वापरणं गरजेचं आहे. जे काही सगळ्या नद्या आहेत त्यांचे सोर्स कुठे असतात तर ते जंगलामध्ये असतात. जंगल वाचवलं नाही तर पाणी कसं वाचवता येईल, नद्या कशा व्यवस्थित ठेवता येईल? जे काही आपण सगळं अन्न पिकवतो त्याचं जे पॉलिनेशन असतं ते कोण करतं? ते करतात मधमाशा, वेगवेगळे पक्षी. तर जंगल वाचवावं लागेल तरच हे सगळं वाचवता येईल, अशा पद्धतीचा आमचा अप्रोच आहे. दुसरं तुम्ही जसं म्हणताय, आम्ही बऱ्यापैकी व्हिडिओ कंटेंट तयार करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे पक्षी, वेगवेगळे प्राणी, वेगवेगळी झाडं याच्या बाबतीत माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. छोट्या क्लिप्समधून हे कसं मदत करतं हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. तिसरा मुद्दा जो आपण विचारलात की माझे आर्टिकल्स आणि त्याचा कसा इम्पॅक्ट होतोय, तर माझे आर्टिकल्स हे माझी हॉबी म्हणून मी लिहिते, त्यामध्ये माझे पर्सनल तसेच प्रोफेशनल एक्सपिरियन्सेस आहेत. मला एक आर्टिकल आता तुम्ही म्हणताना आठवत आहे, ते म्हणजे टायग्रेस ऑफ ताडोबा. मी जनरली इंग्लिशमध्ये लिहिते, तर त्याचं म्हणजे असं एक आर्टिकल होतं टायग्रेस ऑफ ताडोबा. तर त्यामध्ये मी ऑब्झर्व असं केलं की आम्ही जंगलात आमची सफारी झाली तेव्हा लारा नावाची एक वाघीण आणि तिचे कब असं आमच्या समोरून गेलं आणि ते समोरून जात असताना आमच्या गाडीमध्ये एक कुटुंब बसलेलं होतं, छोटी मुलंही होते त्याच्यामध्ये. मग मी विचार केला की लारा तिच्या कब्स बरोबर चालली होती आणि इथं आई वडील त्यांच्या मुलांबरोबर होते. लारा तिच्या बछड्यांना काय सांगत असेल आणि आपण आपल्या मुलांना काय सांगतोय. मला असं वाटतं आपण आता आपल्या मुलांना हे सांगण्याची गरज आहे की हा वाघ आहे, हे जंगल त्याचा अधिवास आहे आणि जंगल वाचवलं तरच वाघ वाचवता येतील आणि तरच आपल्याला अशी सफारी करता येईल, असं आपण आपल्या मुलांना सांगण्याची गरज आहे. असं सांगण्याची गरज नाहीये की वाघ हा हिंस्र पशु आहे, त्याची भीती बाळगली पाहिजे, तो काहीतरी करेन. तर हा बदल माझ्या आर्टिकलमध्ये होता. तिथंच एक शेवटी मी एंड करताना असं लिहिलं होतं की जेव्हा ते वाघ समोर निघून गेले तेव्हा आमच्या ड्रायव्हरनं रिव्हर्स घेतलं, कारण त्यांच्या आता रस्त्यात अडथळा नको म्हणून. मलाही हेच म्हणायचं होतं त्या आर्टिकलमध्ये की प्रत्येक वेळी समोर जाणं म्हणजेच राईट पाथ नसतो, कधी कधी रिव्हर्सही जावं लागतं. तर निसर्गाच्या बाबतीत आपली ही डेव्हलपमेंट अशी असली पाहिजे की स्ट्रेट फॉरवर्ड जायचं नाहीये, प्रगती एकटी होऊन नाही चालणार, ती प्रगती निसर्गाशी समतोल साधून असली पाहिजे. तर असं एक ते माझं आर्टिकल होतं ज्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे पब्लिसिटी मिळाली आणि ते शेअर केलं गेलं.
आता आपण काय टिप्स 2, 4, 5, 7 युवक युवतींना द्याल की ज्यांनी UPSC आता फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा वेगवेगळे डिपार्टमेंट सोडा, पण त्यांना काय टिप्स द्याल की त्यांनी काय काय करावं, काय काय करू नये याबद्दल थोडक्यात सांगावं असं मला वाटतं.
मी पहिल्यांदा तर असं म्हणेल की शिक्षणाचा बेस चांगला असणं खूप गरजेचं आहे. आज मी बघते की बरेच पालक 8वी 10वी पासून म्हणतात की आम्हाला स्पर्धा परीक्षांकडे वळायचं आहे आणि त्यानुसार ते त्यांची फील्ड निवडण्याचा प्रयत्न करतात. त्या बाबतीत माझा पर्सनल एक मत असं आहे की UPSC MPSC करायचंय म्हणून एज्युकेशन कोणतं तरी घेणं असं नसावं, तर ते एज्युकेशनला एक इंडिपेंडंट गोष्ट म्हणून बघावं. आपण चांगले एज्युकेशन, त्यामध्ये 10वीपर्यंत शिक्षण आलं, 12वीपर्यंत शिक्षण आलं आणि स्पेशली ग्रॅज्युएशन आलं. कारण स्पर्धा परीक्षा हे असं नाहीये की तुम्ही केलं की होणारच आहे. आपल्याला माहितीच आहे की त्याच्यामध्ये सक्सेस रेट कमी आणि फेल्युअर रेट जास्त आहे, कारण पोस्टच तेवढ्या असतात. तर त्यामुळं मी असं म्हणेल की त्याला नेहमी प्रयत्न करावा, पण त्याच्यामध्ये पूर्णतः डिपेंड राहू नये. म्हणून शिक्षण व्यवस्थित असावं एक. दुसरं मी असं म्हणेल की फक्त अकॅडमिक अभ्यास जो आहे, आपले पुस्तकं, वेगवेगळ्या एक्झाम्स हे सोडून आपण आपले जे आपण म्हणतो वेगवेगळे आपले जे पैलू आहेत ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करावा, ज्याला आपण ऑलराऊंड डेव्हलपमेंट म्हणतो, ज्याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल्स आले, ज्याच्यामध्ये तुमचं रीडिंग असेल, रायटिंग असेल, एखादा खेळ असेल, तर या सगळ्या गोष्टी आल्या. कारण मला असं वाटतं की फक्त परीक्षा क्रॅक करून आपण एक चांगला अधिकारी नाही बनू शकत. आपल्याला एक चांगलं व्यक्तिमत्व असेल तर आपण चांगलं काम करू शकू. म्हणून प्लस आपल्या ज्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या अडचणी असतील त्यांना सामोरं जाण्यासाठी आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी सुद्धा ऑलराऊंड डेव्हलपमेंट कामाला येते. तर तो एक मुद्दा. तिसरं मी असं म्हणेल की फक्त सगळे म्हणतात म्हणून कोणतीही गोष्ट करू नये, मग ते शिक्षणाचं क्षेत्र असो किंवा UPSC MPSC असो, त्यामध्ये आपला अप्रोच हा असावा, हे मला करायचं आहे, मला करायचं आहे, मला कोणासाठी तरी करायचं नाहीये. दुसरी गोष्ट, हे मला जमतं आणि जमत नसेल तर मी जमवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यामध्ये तिसरी गोष्ट ही असावी, आपण जसं म्हणालात देशसेवा, आपल्या पुढं जाऊन, आपल्या पलीकडे जाऊन, म्हणजे जे आपण म्हणतो की सेल्फ इंटरेस्ट आहे फक्त माझा, त्याच्या पुढं जाऊन समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी करण्याची त्यात भावना असावी.
आणि एक चौथी गोष्ट मला अशी वाटतेय की कोणतीही गोष्ट किंवा सर्व्हिस निवडताना हा विचार करावा की हे 1-2 वर्षाचं नाहीये, याच्यामध्ये आपल्याला खूप वेळ काम करायचंय. कोणीतरी सांगितलं, कोणीतरी म्हटलं किंवा खूप मोठं स्टेटस आहे म्हणून आपण यात खूप काळ टिकू शकणार नाहीयेत. त्याच्यामध्ये एक स्वतःची अंतर्प्रेरणा असली पाहिजे, ज्याला आपण इन्नर मोटिवेशन म्हणतो. आणि या सगळ्या गोष्टी करताना वेळ किती लागेल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळं आपली ती खंबीरता पाहिजे की मला हे करायचंय, ज्याला आपण डटके रहो म्हणतो. मग त्याच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणींचा सामना करण्याची आपली तयारी पाहिजे. तर हेच माझे काही टिप्स असतील तरुण तरुणींना.
यासाठी मेडिटेशन, मनाची एकाग्रता ठेवण्यासाठी बऱ्याच वेळा देवदेवळात आणि चितपायखानात म्हणल्यासारखं होतं, मी अभ्यास करत असतो पण माझं मन लागत नाही, तर मेडिटेशन गरजेचं आहे का किंवा कोणत्या प्रकारचं मेडिटेशन असावं?
मला असं वाटतं मेडिटेशन आज काही फक्त युवक युवतींसाठी नाही तर आपल्या सगळ्यांसाठीच गरजेचं आहे. कारण कुठंतरी सगळ्या समाजाच्या पसारातून बाहेर पडून एका ठिकाणी एकाग्र होणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारचं असावं या बाबतीत मला असं वाटतं खूप पर्स्पेक्टिव्ह आहेत, ऑलरेडी त्याची खूप माहिती युट्यूबवर अवेलेबल आहे. पण मी असं म्हणेल की दिवसातला आपल्याला असं वाटतं मोबाईलचा वापर करताना आपल्याला लक्षातही येत नाही अर्धा तास कसा निघून गेला, 2-2 तास कसे निघून गेले. तर तिथं मेडिटेशनसाठी 10 मिनिट काढणं अवघड नसावं, ते डेली बेसिसवर व्हावं असंच मला वाटतं. ज्याला जो मार्ग योग्य वाटेल त्या पद्धतीचं ते असावं, पण त्याचं एक डेली रुटीन असावं, जेणेकरून स्वतः आपण काय करत आहेत, काय करायचं आहे, कुठं चाललोय, कुठं जायचं नाही, तुम्ही डूज आणि डोंट्स जे म्हणत आहात तर ते त्या 10 मिनिटांमध्ये आपल्याला क्लिअर होईल की आजच्या दिवसात मला काय करायचं आहे. तर मेडिटेशन गरजेचंच आहे आणि ते प्रत्येकाने करावं.
तुम्हाला मूळ प्रेरणा कधी वाटलं की आपण UPSC कडे जावं आणि तुमचे प्रेरणास्थान कोण?
मी असं म्हणेल की प्रेरणास्थान एक व्यक्ती मी कधीच नाही बघितली. मी बऱ्याच व्यक्तींचे वेगवेगळे गुण बघितले ज्यांना मी माझं प्रेरणास्थान समजते. त्याच्यामध्ये कोणाचं डिसिप्लिन असेल, शिस्तबद्धता असेल, कोणाचं आपण जे म्हणतो ना एक डेडिकेशन, खूप एक पूर्ण देऊन झोकून देऊन काम करणं, तर हे गुण माझे प्रेरणास्थान आहेत. मी ते करण्याचा प्रयत्न करते. दुसरं जे तुम्ही म्हणताय की म्हणजे हे सगळं करत असताना ऑफकोर्स माझ्या घरच्यांचा सपोर्ट खूप जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये आमचे फॅमिली फ्रेंड्स आले, आत्ता माझ्या डिपार्टमेंटमधले माझे सर्व सहकारी, माझे वरिष्ठ कनिष्ठ हे सगळे आले. आणि सगळ्यात मेन बॅकग्राऊंडला तुम्ही म्हणताय की करण्याची उमेद कुठून आली, हे का करावंसं वाटलं, तर त्याचं उदाहरण म्हणजे मला असं वाटतं सगळ्या पालकांसारखं माझ्याही घरी म्हणतच होते की आपल्याला कलेक्टर बनवायचं आहे, पण ते काय मला माहीत नव्हतं कलेक्टर काय असतं, काय करायचं असतं. सो तेव्हापासून सांगत तर होते की कलेक्टर बनायचंय, पण मला स्वतःला असं वाटतं की मी बऱ्याचदा माझ्या वडिलांना विचारायचे, कारण ते ऑलरेडी लेक्चरर होते, की म्हणजे मला समजा आता इथंच भाजीवाले उठून गेल्यानंतर घाण पडलेली असते, मला असं वाटायचं हे कुठेतरी चुकीचं आहे, हे नीट व्हायला पाहिजे, ते कोण करणार? त्याच्यावर त्यांचं उत्तर असायचं की हे बदलायचं असेल काही तर तुम्हाला अशा अशा सर्व्हिसेसमध्ये जावं लागेल. हे म्हणजे मी खूप प्रामाणिकपणाने सांगते. तर या अनुभवांमधून मला वाटलं की अरे हे काहीतरी असतं आणि हेच करावं लागणार आहे आपल्याला जर असे प्रश्न सोडवायचे असतील तर. तर तीच माझी प्रेरणा आणि तीच माझी उमेद आहे. आणि त्याचमुळं ती सर्व्हिस मिळाल्यानंतरही मला ऑल इंडिया सर्व्हिसेसमधून देशसेवा करण्याचं माझं ध्येय होतं, ते करण्याचा मी प्रयत्न केला आणि मी माझ्यासमोर इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसला एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणून बघत आहे हे सर्व करण्यासाठी.
तुम्ही चांगला प्लॅटफॉर्म म्हणून बघत असताना तुम्ही डिसिप्लिनची माणसं किंवा एक्स्ट्रा ऑर्डिनरी माणसं म्हणून तुम्हाला वाटलेली जुनी नवी किंवा सांगू शकाल का? किंवा विद्यार्थ्यांनी कुठली ग्रंथ पुस्तकं वाचावी किंवा ह्यांना फॉलो करावा असं काही सांगाल का?
मला असं वाटतंय माणसं तर खूप आहेत, मला आता ते असं एक एक घेऊन सांगता येणार, म्हणूनच मी म्हटलं की मी गुणांना फॉलो करते. मला तुमच्याशी बोलताना त्यातलं काहीतरी चांगलं वाटेल तर मी त्याच्यावर विचार करून ते अंगीकारण्याचा प्रयत्न करते. याखेरीज मला असं वाटतंय पुस्तकं, माझं जे पुस्तक वाचन आहे त्यातल्या बऱ्याच गोष्टींमधून मी शिकते. मग त्याच्यामध्ये बऱ्याच कादंबऱ्या असतील, बऱ्याच जणांच्या बायोग्राफी असतील, तर त्या गोष्टीतून मी शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की आज युट्यूबवर तर खूप काही अवेलेबल आहे, खूप म्हणजे बोटाच्या म्हणजे आपल्या एकदम हाताशी आपला मोबाईल आहे आणि त्यावर खूप एवढा डेटा आहे. तर त्याच्यामध्ये काहीतरी बघत बसण्याच्या ऐवजी जे महत्त्वपूर्ण आहे, जे आपल्याला काहीतरी घडवण्यास मदत करेल ते पाहावं, पुस्तकं वाचावीत, रोजचा न्यूजपेपरमध्ये खूप छान आर्टिकल्स असतात ते वाचावेत आणि आपला दृष्टिकोन घडवावा असं मी म्हणेन.
याशिवाय आपण काही सांगू इच्छिता का वेगळं?
मला असं वाटतंय की मी लातूरची आहे. लातूरमध्ये विशेषतः फॉरेस्ट कव्हर खूप कमी आहे, ते 0.18% एवढंच आहे. तर मी असं म्हणेल की जेवढा जंगल भागामध्ये आम्ही फिरतो, मला असं वाटतं की त्या एरियाजमध्ये आपल्याला बरेच प्रॉब्लेम पाहायला मिळत नाहीत जे लातूरमध्ये आहे. त्याच्यामध्ये खूप हाय टेम्परेचर असेल, पाऊस कमी पडणं असेल किंवा आपल्याकडे जे ग्राउंड वॉटर टेबल आहे तो खूप कमी गेलेला आहे. या सगळ्यांचं कनेक्शन कुठंतरी फॉरेस्टशी आणि नेचरशी आहे. त्यामुळे मी असं म्हणेल की प्रत्येक ठिकाणी झाडं लावण्यावर, झाडं जगवण्यावर, असलेलं फॉरेस्टचं संवर्धन करण्यावर आपल्या सर्वांचं लक्ष असावं. आपल्याला अवेलेबल असलेले नॅचरल रिसोर्सेस लिमिटेड आहेत, तर ते चांगल्या पद्धतीनं वापरण्याचा प्रयत्न व्हावा. आणि मला असं वाटतंय तेच ह्युमॅनिटीसाठी आणि या पृथ्वीवरच्या पूर्ण लाईफ सिस्टीमसाठी खूप महत्वाचं योगदान आपल्या सगळ्यांचं असेल.
धन्यवाद ताई. आपण बिजी शेड्यूल आनंदोत्सव, एकीकडे लोकशाहीचा आनंदोत्सव आणि हा तुमचा आनंदोत्सव, आणि त्यामध्ये आम्हाला मराठवाडा नेत्याच्या वाचकाला श्रोत्याला तुम्ही तुमचा अनुभव कथन केला त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा देतो. आणि तुम्ही वडील मॅथमॅटिक्सचे
नाही, जिओग्राफी, भूगोलचे.
भूगोलचे, तर येणाऱ्या काळामध्ये भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, या सर्वांचा विचार करून एक रोल मॉडेल भारत बनावा यासाठी आणि तुम्ही कायम लातूरचं नाव लक्षात ठेवावं ही तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.